महात्मा फुलेंनी जाऊन गडावर जाऊन महाराजांची समाधी शोधली आणि त्यांनी शिवजयंती सुरू केली. तिला काउंटर म्हणून टिळकांनी गणपती सुरू केला. नंतर शिवजयंती फार पॉप्युलर झाली होती. टिळकांनी गणपती सुरू केला आणि तुमच्या डोक्यामध्ये पुन्हा देवाधर्माचं खूळ घातलं. आणि मग त्यावेळेस का का केलं असं? तर सगळे ब्राह्मण एकत्र झाले टिळकांच्या मिटिंग यांच्या खाली आणि सांगितलं की स्वातंत्र्य मिळालं तर हे फ्रँचाईज वोटिंग, सगळे वोटिंग होणार, सगळ्यांना मतदानाचा अधिकार मिळणार आणि आपण तर 1% म्हणजे विषारी ब्राह्मण 1%पेक्षा कमी आहेत. म्हणून तुम्ही ब्राह्मण धर्म सोडा आणि त्याला हिंदू धर्म नाव द्या. बाकी त्यावेळेस आम्ही जाणारच होतो ना. फुलेंनी म्हणजे छत्रपती शिवाजीपासून पुढे आमच्या उत्कर्षाला सुरुवात झाली आणि त्यांनी शिकवलं म्हणून आम्ही शिकलो. पण फुले शाहू आंबेडकरनी आम्हाला का शिकवलं हेच आम्ही शिकलो नाही, हेच आम्हाला कोणी शिकवलं नाही. फुले शाहू आंबेडकर म्हणत होते की ज्या व्यवस्थेने तुम्हाला हजारो वर्ष शिकू दिलं नाही त्या व्यवस्थेविरुद्ध लढणारे सैनिक तुम्ही तयार व्हा म्हणून शिका.